विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर बोलतायत.
त्या ठिकाणी रक्त काढलं गेलं आणि रक्त काढल्यानंतर, कारण कोर्टात पिटिशन DNA टेस्टचं होतं, तो मुलगा एकाएकी गायब झाला. आणि मग त्या मुलग्याला त्या ठिकाणी शोध लावला तर सुरतला होता. सागर नावाचा एक या लोकप्रतिनिधीच्या मित्राकडे त्याला ठेवलं होतं. त्यानंतर शोध लागल्यावर तो मुलगा, ती आई या ठिकाणी आली. त्यांनी गणेशपुरी पोलीस स्टेशन वसईला, कारण तिकडून जवळ त्या ठिकाणी आले ते, तिथेही तक्रार घेतली गेली नाही. मग ठाण्याचे तेव्हा SP Mahesh Patil होते, बोले एक महिला अशी वन वन भटकते, तिचा मुलगा गायब आहे. आणि सगळ्यात भयंकर प्रकार, सुरतला नेल्यानंतर त्या मुलाची स्टेटमेंट आहे, मी नाही बोलत, जे त्यांनी कोर्टात दिलंय, जे त्यांनी तक्रारीत दिलंय, की मला जीवे मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत होता जिथे मला ठेवलं होतं, आणि त्या लक्षात येत होतं, आणि तिथून तो पळून गणेशपुरीला आला होता. म्हणजे या ठिकाणी DNA टेस्टची एका मुलानं मागणी केली लोकप्रतिनिधीची, त्यानंतर त्याचं रक्त तपासलं गेलं, उचलून नेऊन नंतर त्याला गायब केला. आज तो मुलगा न्याय मागतोय, माझे वडील या ठिकाणी कोण आहेत? परंतु सत्ता, पैसा, लोकप्रतिनिधीच्या जीवावर या ठिकाणी त्या आमदारावर अजून कुठल्याही प्रकारची कारवाई नाही, कोर्टात विषय प्रलंबित आहे. राठोड प्रकरण असताना आता जळगावला त्या ठिकाणी पोलिसांची मान शर्मेने जाईल असं कृत्य त्या ठिकाणी झालं, ज्याचा प्रसाद लाडनी सभागृहात उल्लेख केला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मंत्र्याविषयी अशा प्रकारचा संशय आरोप, खासदाराविषयी संशय आरोप, त्या ठिकाणी आमदाराविषयी असं, पोलिसांच्या विषयी महाराष्ट्राची पूर्ण आबरूची धिरडवडे निघालेली आहेत. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी, DNA टेस्टची मागणी करावी, चौकशी करावी, अशा प्रकारची मी सभागृहात विनंती केली. त्याचबरोबर या संदर्भात बोरिवलीला, कांदिवली पोलीस स्टेशनला याच लोकप्रतिनिधींनी एक सुसाईड केसमध्ये आरोपी होता, नंतर त्याचं नाव काढलं गेलं, त्याची चौकशी करावी. आणि गणेश नायडू नावाचा त्यांचा पार्टनर आहे, त्यांनी खादी ग्रामोद्योगचं 15-16 एकरचं करोडो हजारो करोडो रुपयाचं शासनाचा रेव्हेन्यूचा भूखंड जो हडपलाय, कारण हे अशा प्रकारच्या जागा हडप करणार, पैसे त्या ठिकाणी कमावणार, सत्ता कमावणार आणि सत्ता पैशाच्या जोरावर त्या ठिकाणी स्वैराचार करणार, हे थांबलं पाहिजे, ही प्रवृत्ती थांबली पाहिजे. म्हणून तोही भूखंड ताब्यात त्या ठिकाणी घेत आम्ही सांगितलं केंद्राला, सूक्ष्म मध्यम लघु उद्योग मंत्र्यांना भेटू, खादीचा एखादा मोठा प्रोजेक्ट करू, कारण हे शासनाच्या जागावर गरबा भरवून 5-5, 10-10 कोटी रुपये कमवणार आणि एकीकडे आम्ही आर्थिक चणचणीत सांगणार पैसे नाहीत, आम्ही त्या ठिकाणी बिल्डरला प्रीमियम माफ करायला लावणार, या सगळ्या गोष्टी करत असताना या तिन्ही गोष्टी एकमेकांशी संबंधित आहेत आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून कारवाईची मागणी या ठिकाणी मी केलेली.
हिंदी तू बोलतोय? हिंदी ह्याला कॉन्ट्रॅक्ट दिलाय, मला नाही जमत ते, भाषाच बदलतो.
सम्माननीय विरोधी पक्ष नेता विधान परिषद के प्रवीण दरेकर जी ने आज विधान परिषद में बहुत ही गंभीर मुद्दे के ऊपर तीन विषयों के ऊपर चर्चा की, जिसमें एक विधायक के ऊपर एक आरोप था, जिसमें एक बच्चा जिसके ऊपर जिसे उठवाकर उसका खून लेकर उसे जबरदस्ती से DNA test करवाकर उसे अगवा करने की कोशिश की गई. एक महिला जो बता रही है कि वो मेरे पति है, उसके बावजूद भी पुलिस दबाव लाकर गुंडशाही.